हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चौदा जानेवारी, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत वर्षातला पहिलाच येणारा सण असतो आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. तर आज आपण भोगी हा सण साजरा करत आहोत. भोगीच्या दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो आणि या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत देखील साजरी केली जाते. म्हणजे या संक्रांतीला कर सुद्धा म्हटलं जातं, ज्याला आपण किंक्रांत असं म्हणत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात. सुवासिनी स्त्रियांना आपल्या घरामध्ये बोलवून हळदी कुंकू हे केलं जातं. त्याचबरोबर सुगडाचं वाण हे दिलं जातं. घरामध्ये एखादी नवीन लग्न झालेली मुलगी असेल तर या दिवशी या नवरीची खणा नारळाने ओटी भरली जाते. तसेच सासू आपल्या नव्या सुनेला काळ्या रंगाची साडीही भेट देत असते. तसं पाहिलं गेलं तर काळी साडी जी आहे तर ती ओटीमध्ये आपण कधीच देत नाही, पण संक्रांतीला या साडीचं खूप महत्त्व असतं आणि म्हणूनच आपण इतर कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये काळ्या रंगाच्या साडीचं परिधान करत नाही, पण मकर संक्रांतीला अवश्य काळ्या रंगाच्या साडीचं परिधान हे केलं जातं. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन सुद्धा केलं जातं. तर या दिवशी आपण जेव्हा घरामध्ये सुगड पूजन करणार आहोत तर तेव्हा या सुगडांचं पूजन करत असताना आपल्याला या सुगडामध्ये ही एक वस्तू घालायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील, घरामध्ये धनधान्य संपत्ती ही कधीही कमी पडणार नाही, वर्षभर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या सुगडामध्ये घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं, म्हणून थोडेसे तीळ टाकून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे सुद्धा करून पूजाही करू शकता. या दिवशी आपल्याला फक्त पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे हे परिधान करायचं नाहीयेत. तर जे देवी परिधान करत असते तर ते आपण करायचं नसतं असं म्हटलं जातं. आणि या दिवशी संक्रांती देवी ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे, म्हणजेच पिवळ्या रंगाचे वस्त्र तिने परिधान केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीयेत. तुम्ही काळ्या रंगाचे किंवा इतर रंगाचे सुद्धा कपडे परिधान करू शकता. केसांमध्ये तुम्हाला गजरा लावायचा आहे. अलंकार परिधान करून तुम्हाला पूजेसाठी तयार व्हायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला सुगडांची पूजा करण्याआधी तुमच्या देवघरातली सर्व देवांची पूजा करून घ्यायची आहे. तसेच ज्या ठिकाणी तुम्ही सुगडांची पूजा करणार आहात तर तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. केरकचरा काढून घ्यायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती लाल रंगाचं वस्त्र पसरवून घ्यायचं आहे आणि त्या पाटाच्या भोवती एक सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. सर्वप्रथम तिथे तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतर सुगड जे आहे तर ते तुम्हाला पूजेसाठी तिथे ठेवायचं आहे. आता किती सुगड हे पूजले जातात तर एक सुवासिनी असेल तर तिने एक सुवासिनीसाठी पाच सुगड जे आहेत तर ते घेतले जातात. तर ही पाच सुगड जी आहे तर ती आपल्याला त्या पाटावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक सुगडाला तुम्हाला हळदी कुंकवाचे पाच बोटं ओढून घ्यायचे आहेत. ज्या सुगडामध्ये तुम्हाला गाजर, बोरं, ऊसाची पेरे, मटार, याचबरोबर तुम्हाला ऊस, हरभरा, तिळगुळ, कच्ची खिचडी जी असते तर ती, शेंगदाणे या ज्या काही वस्तू असतात तर त्या त्यामध्ये भरल्या जातात. तर या वस्तू भरण्याआधी तुम्हाला या सुगडामध्ये खूप महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, तर ती लक्ष्मीकारक असते आणि ते म्हणजे तांदूळ. तर तुम्हाला थोडेसे पांढरे तांदूळ अखंड घ्यायचे आहेत आणि ते प्रत्येक सुगडामध्ये थोडे थोडे टाकायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला ज्या काही वस्तू तुमच्याकडे ज्या म्हणजे पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहेत. जसं की ऊसाचे पेरे, शेंगा, तर या तुम्हाला सुगडामध्ये भरायच्या आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हाला या सुगडांना हळदी कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तुमच्या स्वतःच्या कपाळावरती सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच तुम्ही या सुगडांना हार फुलं सुद्धा अर्पण करू शकता. यानंतर निरांजन ओवाळून घ्यायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. यानंतर यातलं एक सुगड तुम्हाला उचलून देवासमोर ठेवायचं आहे, एक सुगड तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचं आहे आणि एक सुगड जे आहे तर ते आपल्यासाठी ठेवायचं आहे. उरलेले दोन सुगड जे असणार आहेत तर ते तुम्ही घरी दोन सुवासिनी बोलवून त्यांना वाण म्हणून द्यायचं आहेत. तर तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये जाणार असाल तर तिथे तुम्ही हे दोन सुगड मंदिरामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि मंदिरामध्ये ज्या कोणी बायका पूजेसाठी येतात तर तिथे जाऊन तुम्ही हे सुगड जे आहे तर ते देऊ शकता. जेव्हा तुम्ही हे दोन सुगड देणार आहात तर तेव्हा सुद्धा तुम्हाला सुवासिनींना हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे सुगड जे आहे तर ते वाण म्हणून द्यायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी या पूजेला खूप महत्त्व आहे, म्हणून प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने घरामध्ये अशी सुगडांची पूजा अवश्य करावी. सौभाग्यवतीसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच आपण मकर संक्रांतीनिमित्त तर या मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपल्या घरामध्ये हळदी कुंकू करत असतो. घरामध्ये अनेक सुवासिनींना बोलावलं जातं, त्यांना हळदी कुंकू लावून एखादा गोडाचा पदार्थ खायला दिला जातो. तसेच काही वस्तू ज्या आहेत तर त्या सुद्धा वाण म्हणून दिल्या जातात आणि म्हणूनच मग आपल्याला मकर संक्रांतीला हा सण अवश्य साजरा करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन सुवासिनी असतील तर तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येकीने पाच पाच सुगड जे आहेत तर ते पूजायचे आहेत. या दिवशी सूर्य पूजा देवाची पूजा सुद्धा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला सूर्यदेवाला जल सुद्धा अर्पण करायचं असतं. तर या दिवशी जर आपण सूर्यदेवाची पूजा केली तर आपल्या हातून कळत न कळत घडलेले अनेक पाप नाहीसे होतात, तसेच सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये प्रवेश करते. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी एका तरी सुवासिनीला तुम्ही हळदी कुंकू जे आहे किंवा कुंकवाची डबी जी आहे तर ती कुंकू भरून तुम्ही नक्की दान करा. या दिवशी ही कुंकवाची डबी जर तुम्ही वाटली तर तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्ती होते आणि पतीची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम नांदू लागते आणि अशा पद्धतीने तुम्हाला मकर संक्रांतीचा हा सण जो आहे तर तो साजरा करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.